नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, कधी कधी आयुष्यात अशी एखादी व्यक्ती भेटते जी पहिल्यांदाच भेटत असूनही अजिबात परकी वाटत नाही. उलट तिच्याकडे पाहिल्यावर असं वाटतं की ही व्यक्ती आपल्याला खूप आधीपासून ओळखते. तुमचं मन विचार करायच्या आधीच तुमच्या आत्म्याने तिला ओळखलेलं असतं. ही भेट तुम्ही ठरवलेली नसते किंवा तुम्ही तिचा शोधही घेतलेला नसतो. ती फक्त घडून येते आणि इथूनच सुरू होतो नियतीचा खेळ. आयुष्य तुम्हाला एकमेकांपासून लांब नेण्याचा प्रयत्न करतं, कधी अंतरामुळे, कधी चुकीच्या वेळेमुळे, कधी गैरसमजामुळे, तर कधी केवळ अहंकारामुळे. पण तरीही काहीतरी असं गूढ असतं जे तुम्हाला पुन्हा पुन्हा त्याच व्यक्तीकडे खेचून आणतं. मानसशास्त्र कदाचित याला निव्वळ योगायोग म्हणेल, पण जेव्हा एखादं नातं इतकं खोल असतं तेव्हा त्यात असे काही ठराविक संकेत असतात ज्याकडे मानसशास्त्रही दुर्लक्ष करू शकत नाही. कारण जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांसाठीच बनलेले असतात तेव्हा काही गोष्टी घडणं अटळ असतं. या गोष्टी अगदी जादुई किंवा परिपूर्ण नसतील, पण त्या निश्चितपणे घडतात. हे नातं टिकतं याचं कारण असं नाही की प्रेम करणं खूप सोपं असतं, तर याचं खरं कारण हे आहे की तुमच्यातला तो बंध संपायलाच तयार नसतो. तो स्वतःचं अस्तित्व मिटू देण्यास नकार देतो. आज आपण अशा गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत ज्या तेव्हाच दिसतात जेव्हा दोन व्यक्ती खऱ्या अर्थाने एकमेकांसाठी बनलेल्या असतात. मग त्या लगेच एकत्र येवोत किंवा न येवोत. आणि जेव्हा तुम्ही यातील पहिली गोष्ट ऐकाल ना, तेव्हा तुम्हाला उमजेल की काही नाती आयुष्यात कधीच का संपत नाहीत. चला तर मग सुरुवात करूया. जेव्हा आपण या गूढ नात्याचा विचार करतो तेव्हा सर्वात आधी एक प्रश्न उभा राहतो की ही व्यक्ती याच वेळी आयुष्यात का आली? याचं उत्तर दडलंय पहिल्या संकेतात, तो म्हणजे बदलाच्या काळात तुमची भेट होणे. मानसशास्त्र असं सांगतं की ज्या व्यक्ती आपल्यासाठी नशिबाने निवडलेले असतात किंवा ज्यांच्याशी आपलं अतूट नातं असणं आधीच ठरवलेलं असतं, त्या सहसा तेव्हा भेटत नाहीत जेव्हा आपलं आयुष्य संत आणि शांत सुरू असतं. उलट अशा व्यक्तीची भेट तेव्हा होते जेव्हा आपल्या आयुष्यात बदलाचं वादळ घोंगावत असतं. यालाच ट्रान्झॅक्शन पिरियड म्हणतात. कदाचित त्या काळात तुम्ही तुमच्या आयुष्यातील एखाद्या जुन्या जखमेतून सावरत असता किंवा स्वतःला नव्याने शोधण्याचा प्रयत्न करत असता. तुम्ही अशा एका वळणावर उभे असता जिथे तुम्ही काल कोण होतात हे तुम्हाला आठवत नसतं आणि उद्या काय बनायचंय याचा पत्ता नसतो. अशा वेळी ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करते. ही भेट निव्वळ योगायोग नसते. ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात केवळ प्रवेश करत नाही, तर ती तुमच्या जगण्याला व्यत्यय आणते. ते आल्यामुळे तुम्ही वेगळ्या पद्धतीने विचार करायला लागता, गोष्टी अधिक खोलवर अनुभवायला लागता. त्याच्या येण्यामुळे तुम्ही तुमच्या जुन्या सवयीवर आणि वागण्याच्या पद्धतीवर प्रश्नचिन्ह उभं करता. ते तुम्हाला स्वतःला अधिक स्पष्टपणे पाहायला भाग पाडतात. कधी कधी असंही होतं की ते आयुष्यात येतात आणि काही काळानंतर निघूनही जातात. पण महत्वाचं हे नाही की ते किती काळ राहिले, महत्वाचं हे आहे की त्याच्या येण्यामुळे तुमच्यावर काय परिणाम झाला. त्याच्यामुळे तुम्ही सावरलात, त्याच्यामुळे तुम्हाला स्वतःच्या मूल्याची जाणीव झाली किंवा त्याच्यामुळे तुम्हाला कळलं की तुम्ही खरोखर कशाच्या पात्र आहात. ज्या व्यक्ती तुमच्यासाठी बनलेल्या नसतात त्या तुमच्या आयुष्यात शांतपणे येतात आणि शांतपणे निघून जातात.
पण ज्या व्यक्ती नियतीने तुमच्यासाठी निवडलेल्या असतात त्या एखाद्या वादळासारख्या येतात आणि तुम्हाला कायमचं बदलून टाकतात. मग तुम्ही त्यांच्यासोबत असा किंवा नसा, त्यांनी तुमच्या आत्म्यावर उमटवलेला तो ठसा कधीच पुसला जात नाही. हीच त्या नात्याची खरी ताकद असते. आयुष्यात एकदा का माणूस बाहेर गेला की आपण म्हणतो की सर्व संपलं, पण ज्याच्याशी आपलं नातं नियतीने जोडलेलं असतं त्याच्या बाबतीत हा नियम लागू होत नाही. म्हणूनच दुसरा महत्त्वाचा संकेत आहे पुन्हा एकमेकांकडे ओढले जाणे. जेव्हा दोन व्यक्ती एकमेकांसाठी बनलेले असतात तेव्हा अंतर हा त्याच्यासाठी केवळ एक आकडा असतो. तुम्ही जगाच्या दोन टोकाला असाल किंवा तुमच्यात अनेक वर्षाचा अबोला असेल तरीही तो अदृश्य बंध तुटत नाही. अनेकदा परिस्थिती अशी निर्माण होते की तुम्हाला वाटतं चला आता सगळं संपलं, मी पुढे गेलो आहे. तुम्ही तुमची नवी दिनचर्या बनवता, नवीन मित्र जोडता, कदाचित नवीन नात्यातही जाता. पण मग अचानक काहीतरी घडतं. एखादं जुनं गाणं कानावर पडतं, हवेतला एखादा विशिष्ट गंध जाणवतो किंवा एकांत क्षणी त्याचं नाव तुमच्या मनात येतं आणि अचानक काळाचं चक्र उलटं फिरतं. तुम्हाला जाणवतं की इतका वेळ आणि इतक्या माणसांमधून जाऊनही त्या व्यक्तीची जागा अजूनही तशीच रिकामी आहे. मानसशास्त्र याला इमोशनल इम्प्रिंटिंग म्हणतं. एखादी व्यक्ती तुमच्या मज्जासंस्थेवर आणि मनावर इतका खोलवर परिणाम करते की त्याचं नसणं हे केवळ शारीरिक असतं, मानसिक नाही. हे ओढलं जाणं म्हणजे काही वेडेपणा किंवा ऑब्सेशन नसतं, तर ती एक प्रकारची ओळख असते. तुमचं मन तुम्हाला वारंवार सांगत असतं की हे नातं अजून अपूर्ण आहे आणि मग नियती पुन्हा आपले एक फासे टाकते. एखादा सामायिक मित्राच्या माध्यमातून, सोशल मीडियावरील एका मेसेजमुळे किंवा अनपेक्षितपणे एखाद्या गर्दीच्या ठिकाणी तुमची पुन्हा गाठ पडते. हे तुम्ही प्रयत्न करून घडून आणलेलं नसतं, तर ते निसर्गात घडतं. असं म्हणतात की जे लोक तुमच्यासाठी बनलेले नसतात ते काळानुसार धुसर होत जातात, पण जे तुमच्यासाठीच असतात ते पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यात परत येतात. ते परत येतात कारण तुमचं त्यांच्याशी असलेलं कनेक्शन संपलेलं नसतं, तर ते केवळ एका विश्रांतीवर असतं. आणि जेव्हा हे लोक पुन्हा भेटतात तेव्हा जुना राग किंवा दुःख मागे पडतं आणि उरते ती फक्त एक अनामिक ओढ. जेव्हा दोन व्यक्तीमधलं ओढलं जाणं इतकं प्रबळ असतं की ते पुन्हा एकत्र येतात, तेव्हा त्यांना एका अशा अवस्थेचा अनुभव येतो जिला आपण भावनिक विश्रांती म्हणतो. आजच्या जगात प्रेम म्हटलं की अनेकदा धाकधूक, असुरक्षितता आणि तो मला सोडून तर जाणार नाही ना अशी भीती वाटते. पण जेव्हा तुमचं नातं मेंट टू बी असतं तेव्हा प्रेम धावणारं नसतं, तर ते शांत असतं. त्याच्यासोबत असताना तुम्हाला असं वाटत नाही की तुम्ही एखाद्या स्पर्धेत आहात. उलट त्या व्यक्तीच्या सानिध्यात आल्यावर तुम्हाला असा अनुभव येतो जसा खूप वेळ श्वास रोखून धरल्यानंतर तो मोकळेपणाने सोडल्यावर येतो. एक दीर्घ सुटकेचा निश्वास. मानसशास्त्र याला इमोशनल अट्युनमेंट म्हणतं. याचा अर्थ असा की जेव्हा दोन व्यक्तीची मनं आणि त्यांच्या मज्जासंस्था एकमेकांशी इतक्या जुळतात की त्यांच्या उपस्थितीत तुमचं शरीर आपोआप रिलॅक्स होतं. तुम्हाला तिथे स्वतःला सिद्ध करण्याची गरज नसते. तुम्हाला भारी कपडे घालून किंवा खूप हुशार बोलून त्यांना प्रभावित करावं लागत नाही.
तुम्ही जसे आहात अगदी तसेच त्यांच्यासमोर राहू शकता. तिथे शांतता असली तरी ती बोचणारी नसते. उलट ती शांतता तुम्हाला सुखद वाटते. अनेकांना वाटतं की नात्यात सतत थ्रिल किंवा एक्साइटमेंट हवी, पण खरं नातं ते असतं जिथे तुम्हाला सुरक्षित वाटतं. जर एखाद्या व्यक्तीमुळे तुम्हाला सतत टेन्शन येत असेल, तुमची चिडचिड होत असेल किंवा तुम्हाला नेहमी सावध राहावं लागत असेल, तर समजून जा की तिथे काहीतरी चुकतंय. पण जी व्यक्ती तुमच्यासाठी बनलेली असते ती तुम्हाला शांत करते. त्यांच्यासोबत असताना तुमच्या मनातले विचार संथ होतात, तुमचा रक्तदाब सामान्य होतो आणि तुम्हाला जगाशी लढण्याचं बळ मिळतं. थोडक्यात सांगायचं तर ज्याच्याशी तुमचं नातं नशिबाने जोडलेलं असतं ती व्यक्ती तुमच्यासाठी एखादं स्टेशन नसते जिथे थोडा वेळ थांबून पुढे जायचं असतं, तर ती व्यक्ती तुमच्यासाठी घर असते. आणि घरात गेल्यावर माणसाला जी विश्रांती मिळते तीच विश्रांती तुम्हाला त्या व्यक्तीच्या मिठीत किंवा केवळ त्याच्या अस्तित्वात मिळते. ही भावनिक सुरक्षितता जेव्हा आयुष्यात येते तेव्हा माणूस केवळ सुखात जगत नाही, तर तो प्रगती करायला लागतो. म्हणूनच या नात्याचं पुढचं सर्वात महत्त्वाचं लक्षण आहे एकमेकांना वाढण्यास मदत करणे. जेव्हा दोन व्यक्ती खऱ्या अर्थाने एकमेकांसाठी बनलेल्या असतात तेव्हा त्यांचं नातं त्यांना केवळ कम्फर्ट झोनमध्ये ठेवत नाही, तर त्यांना अधिक चांगलं बनण्यासाठी आव्हान देतं. पण हे आव्हान भांडणातून किंवा अपमानातून येत नाही, तर ते एका अत्यंत प्रामाणिक आणि प्रेमळ भावनेतून येतं. ही व्यक्ती तुम्हाला तुमची बलस्थान तर दाखवतेच, पण तुमच्या अशा उणीवाही तुमच्यासमोर मांडते ज्याकडे तुम्ही आजवर दुर्लक्ष केलं होतं. मानसशास्त्र याला सिक्युअर मिररिंग म्हणतं. याचा अर्थ असा की तुमचा जोडीदार तुमच्यासमोर आरशासारखा उभा राहतो. त्याच्या प्रेमाच्या सावलीत तुम्हाला तुमच्या जुन्या जखमा आणि चुकीच्या वागण्याच्या पद्धती दिसायला लागतात. उदाहरणार्थ, तुम्ही संकटाच्या वेळी पळून जात असाल किंवा तुमची संवाद साधण्याची पद्धत चुकीची असेल, तर ही व्यक्ती तुम्हाला त्याबद्दल जाणीव करून देते. पण ही जाणीव करून देताना त्याच्या मनात तुमचा तिरस्कार नसतो, तर तुम्हाला सावरण्याची इच्छा असते. अशा नात्यात तुम्ही एकमेकांच्या पंखातलं बळ बनता. ते तुमच्या स्वप्नांना हसण्यावारी नेत नाही, तर ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमच्या पाठीशी उभे राहतात. तुम्ही एकमेकांचे शत्रू नसता, तर एकाच टीममध्ये असता. त्यांच्यासोबत असतानाही तुम्ही अधिक समजूतदार, अधिक शांत आणि अधिक प्रगल्भ बनता. हे नातं तुम्हाला संकुचित करत नाही, तर तुम्हाला विस्तारण्यासाठी आकाश देतं. खरे तर वाढ किंवा ग्रोथ ही नेहमीच वेदनादायी असते, पण या व्यक्तीसोबत ती वेदना सोपी वाटते, कारण तुम्हाला माहीत असतं की तुम्ही कोसळलात तरी सावरणारा हात तिथे हजर आहे. अशा प्रकारे हे नातं तुम्हाला केवळ एक चांगला जोडीदार बनवत नाही, तर एक उत्तम माणूस बनवतं. वाढ ही प्रगतीची ही प्रक्रिया तेव्हा शक्य होते जेव्हा नात्याचा पाया भक्कम असतो आणि हा पाया म्हणजेच पाचवं महत्त्वाचं लक्षण, मूल्याची समानता. अनेकदा आपल्याला असं वाटतं की जोडीदार आपल्यासारखाच असावा, म्हणजे त्यालाही तेच चित्रपट आवडले पाहिजे, ते जेवण आवडलं पाहिजे जे आपल्याला आवडतं. पण मानसशास्त्र सांगतं की वरवरच्या आवडीनिवडी जुळण्यापेक्षा मूल्य जुळणं जास्त महत्त्वाचं असतं.
ज्या दोन व्यक्ती एकमेकांसाठी बनलेले असतात त्यांचं व्यक्तिमत्व कदाचित पूर्णपणे विरुद्ध असू शकतं. एक शांत असेल तर दुसरा बडबड्या, एकाला बाहेर फिरायला आवडत असेल तर दुसऱ्याला घरी राहायला. पण जेव्हा आयुष्यातल्या महत्त्वाच्या निर्णयाची वेळ येते तेव्हा त्यांची मतं एकच असतात. तुमचा इमानदारीवरचा विश्वास, नात्यातील निष्ठा, कठीण काळात एकमेकांना दिलेली साथ आणि माणुसकी यासारख्या मूलभूत गोष्टीवर तुमचं एकमत असतं. जेव्हा संकट येतात तेव्हा तुम्ही एकमेकांच्या विरोधात उभे न राहता संकटाच्या विरोधात एक होऊन उभे राहता. कारण तुमची मूल्य तुम्हाला हे शिकवतात की नातं हे जिंकण्यासाठी नसतं तर ते जपण्यासाठी असतं. ज्या व्यक्ती एकमेकांसाठी बनलेल्या नसतात त्या सुरुवातीला खूप सारख्या वाटतात, पण वेळ आल्यावर कळतं की त्यांच्या मूळ विचारात खूप तफावत आहे. मात्र मेंट टू बी नात्यात तुम्ही कितीही भांडलात किंवा तुमचे मार्ग कितीही वेगळे असले तरी तुमच्या मनातला जो नैतिक होकायंत्र आहे तो नेहमी एकाच दिशेला असतो. ही मूल्याची वीण इतकी घट्ट असते की जगाचं वादळ तुमच्या नात्याला हलवू शकत नाही. जेव्हा दोन व्यक्तीची मूल्य आणि मन एकाच लहरीवर असतात तेव्हा संवादासाठी शब्दाची गरज कमी पडू लागते. यालाच आपण सहावा आणि सर्वात गूढ संकेत म्हणतो, अतिंद्रिय संवाद किंवा टेलिपॅथी. तुम्हाला कधी असं जाणवलंय का की तुम्ही त्या व्यक्तीला फोन लावण्याचा विचार करताय आणि नेमका त्या क्षणी त्याचाच फोन किंवा मेसेज येतो, किंवा तुमच्या मनात एखादा विचार घोळत असतो आणि समोरची व्यक्ती अचानक तेच वाक्य बोलून दाखवते? हे निव्वळ योगायोग नसतात. जेव्हा दोन जीव एकमेकांशी इतके खोलवर जोडले जातात तेव्हा त्यांच्यातील ऊर्जा आणि लहरी एकमेकांशी संवाद साधू लागतात. मानसशास्त्राच्या भाषेत सांगायचं तर हे तुमच्यातील प्रचंड इमोशनल सायकोनायझेशनचे लक्षण आहे. तुम्हाला समोरच्या व्यक्तीच्या डोळ्यात बघून समजतं की त्याच्या मनात काय चाललंय. ते दुःखी असतील तर तुम्हाला त्याची चाहूल लागते, मग भलेही ते तुमच्यापासून शेकडो मैल लांब का असेनात. एक प्रकारची अदृश्य नाडी तुम्हाला जोडलेली असते. या संवादामध्ये दिखावा नसतो. तुम्हाला काहीतरी सांगण्यासाठी लांबलचक स्पष्टीकरण द्यावी लागत नाहीत. कधी कधी केवळ एकत्र शांत बसणं देखील खूप काही बोलून जातं. ज्या व्यक्ती एकमेकांसाठी बनलेले असतात त्यांना एकमेकांचं मौन वाचता येतं. समोरच्या व्यक्तीला काय हवंय, त्यांना काय त्रास होतोय किंवा त्यांना कधी तुमच्या आधाराची गरज आहे हे तुम्हाला न सांगता समजतं. हा अतिंद्रिय संवाद तुमच्या नात्याला एक वेगळीच उंची देतो. हे असं कनेक्शन असतं जिथे अंतर, काळ आणि परिस्थिती गौण ठरते. हे नातं शरीराच्या आणि बुद्धीच्या पलीकडे जाऊन आत्म्याच्या स्तरावर एकमेकांशी गुंफलेलं असतं. हीच ती जादू आहे जी जगाला समजत नाही, पण तुम्हाला मात्र ती प्रत्येक क्षणी अनुभवायला येते. अशा प्रकारे जर तुमच्या आयुष्यात अशी एखादी व्यक्ती असेल जिच्यासोबत तुम्हाला हे सहा संकेत जाणवत असतील तर समजून जा की हे नातं सामान्य नाही, हे नियतीने रचलेलं एक सुंदर काव्य आहे. आयुष्य तुम्हाला अनेक लोक भेटवेल, पण स्वतःची ओळख करून देणारी व्यक्ती एकदाच भेटते. जर अशी व्यक्ती तुमच्या जवळ असेल तर तिला जपा, कारण अशी नाती नशिबाने मिळतात. ही भेट केवळ योगायोग नाही तर तुमच्या आत्म्याचा प्रवास पूर्ण करण्यासाठी मिळालेली एक साथ आहे.
या प्रवासात चढ उतार येतील, पण लक्षात ठेवा, जे एकमेकांसाठी बनलेले असतात त्यांना जग कितीही लांब नेण्याचा प्रयत्न करो, नियती त्यांना पुन्हा एकत्र आणतेच. हीच या नात्याची ताकद आहे आणि हेच त्याचे सौंदर्य आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.